नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. या दिवशी मिळणार जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे 3,000 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यांचे पैसे एकत्र जमा होणार आहेत. यामुळे लाभार्थी महिलांना संक्रांतीपूर्वी 3,000 रुपये मिळणार आहेत. तर काय आहे अपडेट्स, नक्की कधीपासून हे पैसे मिळणार आहे, कोणाची नावे कट झालेली आहेत का, ही संपूर्ण माहिती इन डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींना रिक्वेस्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर देखील करायचा आहे. व्हॉट्सअपवरती शेअर करण्यासाठी कोणतेही चार्जेस आपल्याला लागत नाही. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळेल. तर बघा, मुख्यमंत्री ladki bahin yojna जी आहे ती जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना जुलै महिन्यापासून जवळजवळ 7,500 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. बऱ्याचशा महिला अशा देखील आहे की त्यांनी फॉर्म भरण्यासाठी उशीर केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे पैसे अद्यापही जमा झालेले नाही. पण काळजी करायची गरज नाही, कारण ज्या महिलांना पहिल्याच वेळी म्हणजे जुलैमध्येच तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल, अजून एकही रुपया आलेला नसेल तर काय करायचं आहे ही सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, आपण कशा पद्धतीने हे फॉर्म भरलेले होते आणि काय काय अटी होत्या हे सर्वच आपल्याला माहीत आहे. पण हे फॉर्म भरलेले असताना देखील बऱ्याच महिलांना पैसे मिळालेले नाही, तर त्यांचा काय प्रॉब्लेम झालेला आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि जानेवारी डिसेंबर महिन्याचे 3,000 रुपये कधी मिळणार, नक्की डेट ठरली आहे का आणि ती कोणती आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपण पुढे जाऊयात. बघा, ही योजना जुलै महिन्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत जुलै ते नोव्हेंबरपर्यंत आपण जवळजवळ 7,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये या योजनेला थोडासा ब्रेक लागलेला आपल्याला दिसला आणि त्याच्याचमुळे महिलांमध्ये एक संतप्त वातावरणसुद्धा निर्माण झालं की फक्त निवडणुकीसाठीच आमची मतं मिळवण्यासाठीच ही योजना सुरू केलेली होती का, असं बऱ्याच महिलांना वाटत आहे. पण असं अजिबात नाही. सध्याचे मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीसजी यांनी अधिवेशनामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्रीपदाची निवड झाल्यानंतर शपथविधीच्या वेळीसुद्धा त्यांनी हे सांगितलेलं आहे, आम्ही योजना बंद करण्यासाठी चालू केलेली नाही आहे. आमची योजना जी आहे जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत ही चालूच राहणार आहे आणि त्याच्यासाठी जो काही निधी गोळा करायचा, जो काही निधी आणायचा, तर ती सर्व जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडून आपल्या लाडक्या बहिणींना सक्षमीकरणासाठी, लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी आपण ही महिला राबवत आहोत. तर बघा, निवडणुकीनंतर महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर महिलांनी 6व्या हप्त्याची खूप वाट पाहिली आहे. आता सरकारने जाहीर केले आहे की डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यांचे एकत्रित 3,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. ही रक्कम जी आहे ती कधी मिळणार आहे, तर बघा, ही रक्कम मकर संक्रांतीच्या पूर्वीच मिळणार आहे. तर झालं काय की आपण जेव्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये होतो. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला 3,000 रुपये एक्स्ट्रा मिळाले होते, जे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे होते. दिवाळी बोनस म्हणून आपल्याला हे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्ये 10 ऑक्टोबरपर्यंत सर्वच महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले होते. मग आता डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाही म्हणून महिला संतप्त झाल्या. पण आता संक्रांतीच्या वेळी आपल्याला संक्रांतीच्या अगोदर जर संक्रांतीसाठी गिफ्ट म्हणून आपल्याला जर 3,000 रुपये देणार असतील तर आपण नक्कीच याच्यामध्ये काहीच बोलायला नको आहे, कारण आपल्याला नोव्हेंबरचे पैसे जे आहे ते सुद्धा एक महिना अगोदर मिळालेले आहेत. त्याच्यामुळे एखादा महिना आपल्याला लेट जरी पैसे मिळाले तरीसुद्धा काळजी करण्याची गरज नाही, पैसे मिळत आहेत ही गोष्ट महत्त्वाची आहे. ladki bahin yojana ही आर्थिकदृष्ट्या कमजोर आणि गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली होती आणि या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. या पैशांमुळे महिलांना आर्थिक मदत होते आणि त्यांना स्वावलंबी बनण्यास सुद्धा मदत मिळत आहे. हिवाळी अधिवेशन आत्ताचं झालेलं आहे, म्हणजे शनिवारी साधारणतः 21 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशन जे आहे ते संपलेलं आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सरकार येत्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचा सुद्धा विचार करत आहे. पण हा विचार अगदीच ठरलेला आहे असं मी म्हणणार नाही. साधारणतः आपल्याला 1500 रुपये जे ठरलेले आहे ते तर येतील. हिवाळी अधिवेशनामध्ये विचार होणार होता, पण आता तो झाला किंवा नाही झाला याच्याबद्दल आपल्याकडे कोणतीही अपडेट्स नाही. मग 2100 रुपये येणार की 1500 रुपये येणार याच्यावरती वाद घालत बसण्यापेक्षा 1500 रुपये हे आपल्या अकाउंटमध्ये नक्की जमा होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की अधिवेशन संपल्यानंतर सर्वप्रथम डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते जमा केले जातील. यामुळे कोट्यवधी महिलांना मोठा फायदा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर पात्र महिलांनी काय करायचं आहे, आपण जर तुम्ही फॉर्म भरून दिलेला आहे आणि अजूनही तुमच्या अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झालेला नाही तर सर्वात पहिलं काय करायचं आहे, तुमचा आधार लिंकिंग स्टेटस नक्की काय आहे ते चेक करा. कारण तो जर तुमचा आधार लिंक झालेला नसेल तर अशा वेळी तुमच्या बँकेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे जमा होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण आधार लिंकिंग स्टेटस चेक करा. आधार लिंकिंग स्टेटस कसं चेक करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपण काय करायचं आहे, गुगल क्रोमवरती जायचं आहे, जिथे आपलं नेट चालू होतं तिथे आपण जायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आधार लिंकिंग स्टेटस असं टाकायचं आहे. एक लिंक ओपन होते, आधार कार्ड संबंधित सर्व माहिती तिथे असते. त्याच्यावरती क्लिक करून आपण एका साईडला बघा आधार लिंकिंग स्टेटस असंच नाव येतं तिथे आणि त्याच्यावरती क्लिक केलं की आपल्याला आधार कार्ड नंबर टाकण्यासाठी येतो आणि खाली आपल्याला OTP टाकायचा असतो. तर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती हा OTP send केला जातो आणि OTP आल्यानंतर तो OTP तिथे आपण टाकला की आपल्याला एक कॅप्चा टाकण्यासाठी येतो, तो टाकायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही आहे ही संपूर्ण माहिती दिली जाते. ॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह दिलं जातं, जर ॲक्टिव्ह नसेल तर इनॲक्टिव्ह दिलं जातं. अशा ठिकाणी तुमचं इनॲक्टिव्ह असणार आहे हे स्टेटस आणि म्हणून तुमच्या अकाउंटमध्ये अद्यापही एकही रुपया आलेला नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सर्वात पहिले बँकेत जायचं आहे हे चेक केल्यानंतर, आणि बँकेमध्ये तुम्हाला एक फॉर्म मिळतो तो भरून द्यायचा आहे आधार लिंक करण्यासाठी. कारण बँक खात्याला आधार लिंक होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय कोणतेही पैसे आपल्याला येऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर बँकेवाले जी जी प्रोसेस सांगतील आपल्याला तर ती ती आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये बघा फॉर्म भरून द्यायचा आहे. सर्वात प्रथम आधार कार्डची झेरॉक्स जी आहे ती आपल्याला सबमिट करायची आहे. त्याचबरोबर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डची झेरॉक्ससुद्धा आपल्याला सबमिट करायची आहे. आणि बँकेमध्ये आपल्याला ज्या डिटेल्स दिल्या जातील त्या सर्व आपण कंप्लीट करायच्या, फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायच्या आणि 2 ते 3च दिवसांमध्ये आपलं अकाउंट जे आहे ते आपलं लिंक होऊन येणार आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर बघा पोस्ट खातं जे आहे तिथे तुम्ही आपला अकाउंट जे आहे ते ओपन करू शकता. तर पोस्ट खात्यामध्ये आपण आपलं अकाउंट ओपन करा, तिथून आपला आधार कार्ड जो आहे तो त्या खात्याशी लिंक होऊ शकतो आणि तो लिंक झाल्यानंतर आपण जे पोस्टाचं खातं उघडलेलं आहे तर त्या खात्यावरती आपले पैसे जे आहेत ते येणार आहे. म्हणजे तुमचं खातं कोणतंही असू द्या, जे खातं आधारला लिंक आहे तर त्याच खात्यामध्ये आपले पैसे येतात. आपले पैसे अकाउंट थ्रू येत नाही. म्हणजे आपण जसे एकमेकांना पैसे पाठवतो आणि आपण अकाउंटला पैसे पाठवतो, गव्हर्नमेंटचे जेव्हा पैसे येतात तर ते आधार कार्डवरती आपल्याला पैसे भेटतात. म्हणजे आपलं जे आधार कार्ड आहे ते ज्या अकाउंटला लिंक असेल तर त्याच अकाउंटमध्ये पैसे भेटतात. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि याच्यानुसार आपलं आधार लिंक जे आहे ते करून घ्यायचं आहे. बँकेमध्ये जाऊन जर तुम्ही इन्क्वायरी केली तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या मिळेल. ते नसेल आणि म्हणूनच तुमचे 7,500 रुपयेसुद्धा गव्हर्नमेंटकडे अडकलेले आहेत आणि ते मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला हेच करावं लागणार आहे. पुढचे पैसे मिळावेत अशी इच्छा असेल तर याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे करावं लागणार आहे. बऱ्याच जणींना असा प्रश्न आहे की आमची नावं यादीतून रद्द होतील का किंवा झालीत का? तर बघा सध्या तरी हे काही झालेलं नाही आहे की काही महिला अपात्र ठरलेल्या नाही आहेत. कारण जेव्हा आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आम्ही जी काही शहानिशा करायची होती फॉर्मबद्दल तर ती अगोदरच केलेली आहे. आता ज्या महिला रद्द होत आहेत तर अशा 70,000 महिला पुण्यामध्ये रद्द झालेल्या आहेत असं आपण ऐकत आहोत, न्यूजला बघत आहोत. तर या 70,000 महिला कुठल्या आहेत तर ज्यांचं आधार लिंक नाही आहे तर अशा 70,000 महिला ज्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत. याचा अर्थ असा नाही की त्यांना पैसे मिळणार नाही. त्यांनी जर आधार लिंक करून घेतलं तर त्यांना नक्कीच गव्हर्नमेंट पैसे देणार आहे. त्याच्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बघा डिसेंबर महिन्याचे पैसे द्यायचे जर ठरलेच तर डिसेंबरचे थोडेच दिवस, अगदी 3 ते 4च दिवस शिल्लक राहिलेले आहे, तर या 3-4 दिवसांमध्ये आपले पैसे येतील. जर असं झालं नाही, यदाकदाचित जर असं झालं नाही, शक्यतो तर 90% आपले डिसेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत, डिसेंबरमध्येच येणार आहेत. पण हे जर असं झालं नाही तर जानेवारीच्या पहिल्या किंवा मग दुसऱ्या आठवड्यामध्ये आपले जानेवारी आणि डिसेंबर म्हणजे डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 या 2 महिन्यांचे एकूण 3,000 रुपये जमा होऊ शकतात. तर आता ते कसं ठरणार आहे माहीत नाही, पण साधारणतः मुख्यमंत्री साहेब बोलले होते की अधिवेशन जेव्हा संपेल त्याच्यानंतर तात्काळ आम्ही हे पैसे जे आहेत ते अकाउंटला देऊ, कारण निधी तर आपल्या हातामध्ये आलेला आहे आणि मग बाकी काहीच अडचण नाही आहे. जेव्हा लाडक्या बहिणीचे पैसे देण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे आणि म्हणून हे पैसे आपल्याला लवकरात लवकर मिळणारच आहेत. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.